परवा आमच्या गावाकडनं माणूस आला. त्याला विचारलं, का बाबा येणं केलं? दिल्लीला जायचंय, अण्णांचे आंदोलन आहे ना तिथं, त्यांना सपोर्ट करायला नको का? लोकशाही खतरे में है महाराजा. विद्यमान परिस्थितीत तेवढाच मार्ग दिसतो. या माणसाबरोबर बोलण्यात काही अर्थ नाही हे माझ्या लक्षात आलं. गृहस्थ इन्कम टॅक्समध्ये कामाला होता. निपुत्रिक राहिला. काही वर्षांपूर्वी कुटुंब वारलं. आता पायाला भिंगरी असल्यासारखा सतत फिरत असतो. अशा माणसाशी युक्तिवाद करणं कठीण असतं. त्या संध्याकाळी आनंदरावांची गाठ पडली. त्यांचा चेहरा गंभीर दिसला. काय हो, सगळे कुशल ना? मी त्यांना विचारलं. काय सांगू तुम्हाला, हे आजारपणाचं लचांड काही सुटत नाही बघा, ते जवळजवळ रडवेले होऊन म्हणाले. आनंदरावांना कधीही भेटावं, नेहमी ते आपल्या प्रकृतीच्या तक्रारी सांगत असतात. आज हे दुखतंय तर उद्या ते दुखतंय. नेहमी त्यांच्या हातात मेडिकल रिपोर्ट्स असतात, नाहीतर ते कुठल्या तरी डॉक्टरकडे जाण्याच्या गडबडीत असतात. आनंदरावांना मी गेले 20 वर्ष ओळखत आहे. त्यांची प्रकृती ठणठणीत आहे. पण आपल्याला काहीतरी होतंय या आणि मृत्यूच्या विचारानंच ते अर्धमेले जीवन जगत आले आहेत. बऱ्याच दिवसांमध्ये मुद्दामच मोबाईल पाहिला नव्हता. तोच सीमंतिनीचा फोन आला. ती माझी क्लासमेट. आज वय 72. एकटीच असते. शहरातच तिच्या दोन मुली, दोघीही सुखवस्तू कुटुंबात पडलेल्या. या शहरातच राहतात. मोठीला 7 वर्षांचा मुलगा तर धाकटीला 5 वर्षांची मुलगी. एका गाफील क्षणी, मला काय, मी नातवंडांचं करीन, फक्त शनिवारी रविवारी आणि सुट्ट्यांच्या दिवशी तुम्ही पहा, असं ती म्हणून गेली आणि पुरती अडकली. लेकींना काय, आयुष्य एन्जॉय करायला चांगली संधी मिळाली. आता भोगा आपल्या कर्माची फळं, म्हणून ती बोंबलत बसते.
काय ग, बऱ्याच दिवसांनी फोन केलास? मी विचारले. श्वास घ्यायला फुरसत नाही. नातवंडांचं करता करता जीव मेटाकुटीला आलाय. कंटाळले आता बाबा.
मग ती काही बाही सांगत राहिली. अनावश्यकपणे मनावर आणि खांद्यावर ओझं घेऊन अकारण वाकलेली ही माणसं. ईश्वर त्यांचं भलं करो.